पुण्याच्या सार्वजनिक गणेशोत्सवाची परंपरा दीर्घ आहे, वैभवशाली आहे. काळाच्या ओघात या उत्सवाचे स्वरूप बदलले आहे. मात्र आता सामाजिक जबाबदारीचे भान ठेवत आपण सगळ्यांनी गणेशोत्सव पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा केला पाहिजेत आणि मिरवणुकांमध्ये पारंपरिक वाद्याचा वापर करत डीजे विरहित मिरवणुका काढल्या पाहिजेत, असं आग्रही प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलं आहे. 36व्या पुणे फेस्टिवलचं उद्घाटन गणेश कला क्रीडा मंच येथे उपमुख्यमंत्री पवार यांच्या हस्ते झालं. यावेळी खासदार डॉक्टर मेधा कुलकर्णी, सुनेत्रा पवार, काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते सतेज पाटील, आमदार रवींद्र धंगेकर, माजी राज्यमंत्री रमेश बागवे, महापालिका आयुक्त राजेंद्र भोसले, ज्येष्ठ नेते उल्हास पवार, PA Inamdar, Krishnakumar Goyal, Maharashtra पर्यटन विभागाच्या पर्यटन संचालनालयाच्या सहसंचालक क्षमा पवार, सतीश देसाई, माजी खासदार सुरेश कलमाडी आदी उपस्थित होते. ज्येष्ठ व्यंगचित्रकार शी. The Phadnis, Padmashri doctor DY Patil विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर PD Patil यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. ज्येष्ठ संगणक तज्ज्ञ डॉक्टर दीपक शिकारपूर, सरहद्द संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संजय नहार आणि पर्यटन स्थळ बनलेल्या मोराची चिंचोली येथील जय मल्हार कृषी पर्यटन केंद्राचे देवराम गोरडे यांना पुणे फेस्टिवल पुरस्कार प्रदान करण्यात आला. पॅराऑलिम्पिकमध्ये गोळाफेक प्रकारात रौप्य पदक मिळवणारा सचिन खिलारी याचाही सन्मान यावेळी करण्यात आला. पवार म्हणाले, मुंबईतील लालबागचा राजा असो किंवा पुण्यातील दगडूशेठ हलवाई गणपती असो, येथे 24 तास दर्शनासाठी रांगा आहेत. सेलिब्रिटी येत आहेत. सर्वजण मनभेद विसरून गणेशोत्सवात सहभागी होतात. सुरेश कलमाडी यांनी पुणे फेस्टिवल जागतिक पातळीवर पोहोचवला. त्यातून सांस्कृतिक चळवळीला बळ दिले, क्रीडा क्षेत्रासाठी योगदान दिले, पुण्याच्या विकासाला गती दिली, हे कोणी विसरणार नाही. फेस्टिवलमध्ये पूर्वीसारखे सेलिब्रिटी येत नाहीत. ते हजेरी लावण्यासाठी वर्षानुवर्षे लाखो रुपये घेत होते. आता फेस्टिवलला पूर्वीप्रमाणे वैभवाचे दिवस आणावे लागतील. यासाठी पर्यटन विभाग, राज्य सरकार, पुणे महापालिका यासह इतर जण सहकार्य करतील.
आपण सर्वांनी एक दिलानी काम केलं पाहिजे. माजी केंद्रीय मंत्री सुरेशभाई कलमाडी यांनी सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्राच्या विकासात महत्त्वाचं योगदान त्यांनी दिलं. पुण्याच्या विकासासाठी देखील त्यांनी विशेष प्रयत्न केले. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी त्यांना धन्यवाद देतोच देतो, परंतु भारतीय हवाई दलातील वैमानिकापासून ते केंद्रीय मंत्रिपदापर्यंत त्यांचा प्रवास हा अतिशय विलक्षण आहे. Pune film festival, Pune marathon, पुण्याच्या राष्ट्रीय स्पर्धांचं आयोजन, राज्यमंत्री म्हणून रेल्वे अर्थसंकल्प सादर करणारे एकमेव मंत्री असा त्यांचा प्रवास त्या ठिकाणी राहिलेला आहे आणि आज देखील ते त्या कार्यक्रमाला उपस्थित आहे. त्यांचं भाषण देखील सुरुवातीला आपल्याला सगळ्यांना ऐकवण्यात आलेलं आहे. आजच्या जीवनगौरव पुरस्काराचे पहिले मानकरी समाजात ऐक्य निर्माण व्हावं, समाजाचं प्रबोधन व्हावं. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. लोकमान्यांनी ज्या हेतूने गणेशोत्सव साजरा करायला सुरुवात केली त्या हेतूला बाधा येऊ नये याची काळजी आपण सर्वांनीच त्या ठिकाणी घेतली पाहिजे. हे पण मी आव्हान आवर्जून या निमित्ताने करीन. पर्यावरणपूरक गणेशोत्सव हा आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी साजरा केला पाहिजे. त्याच्यामध्ये एकंदरीतच गेल्या काही दिवसात राज्यातल्या काही प्रमुख शहरात हवेच्या प्रदूषणाची पातळी कमालीची वाढलेली आहे आणि त्याच्यात आपली आर्थिक राजधानी आणि राज्याची राजधानी, देशाची आर्थिक राजधानी मुंबईचा पहिला नंबर आहे आणि त्याचा खालोखाल इतर प्रमुख शहराचा सुद्धा नंबर लागतो. आपला पुणे पण पहिल्या 5 मध्ये गणलं जातं. याची कुठंतरी नोंद आपण समाजातल्या सर्व घटकांनी घेतली पाहिजे. हा उत्सव आपण पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा केला पाहिजे. जल, जमीन, वायू, ध्वनी, निसर्गानं प्रदूषण टाळण्यासाठी काळजी घेतली पाहिजे. पर्यावरणाला हानी पोहोचवणाऱ्या वस्तूंचा वापर टाळला पाहिजे. पाण्यात विरघळणाऱ्या मातीच्या शाडूच्या गणेशांच्या मूर्त्या वापरल्या पाहिजे. मगाशी.